श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुमच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामींनी पूर्ण करू दे आणि तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या महत्त्वाच्या माहितीला सुरुवात करते. बऱ्याच जणांना सवय असते, एखादा माणूस आपल्या घरातील जेवायला बसला की काहीतरी विषय काढून किरकिर करायची. त्याबद्दल आपल्याला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बघा, ताटावरून उठविणे, उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्यांचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो, तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती, पत्नी, मुले किंवा कुणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाला शब्द वाढत जातात, भांडणे सुरू होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. अन्न तसंच राहतं. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते, म्हणजे गरिबी लागण्याची शक्यता असते. गरिबी येऊ नये यासाठी पाच गोष्टी लक्षात ठेवा. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणाने चार घास खाऊ द्या. नंबर दोन, शत्रू जरी काही खात पीत असेल, जेवत असेल तर त्यालासुद्धा सुखाने खाऊ द्या, काहीही बोलू नका. नंबर तीन, अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. नंबर चार, एखाद्याचा तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. नंबर पाच, मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर बोलता येते, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. जेवायला बसल्यावर या जर पाच गोष्टी लक्षात ठेवल्या तर कधीच गरिबी येणार नाही आणि अन्नपूर्णा मातेचा चांगला आशीर्वाद लाभेल. मग स्वामी भक्त, अगदी छोटीशीच माहिती होती, कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. आता आपण भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.